इचलकरंजीत दिवसेंदिवस अनेक नागरी समस्या वाढतायत. शहरातील सार्वजनिक स्वच्छतागृह गायब आहेत. रस्त्याचं खोदकाम होतं, पण त्यानंतर तातडीनं पॅचवर्क होत नाही. त्याबद्दल इचलकरंजी नागरिक मंचनं महापालिकेकडे नाराजी व्यक्त केली आहे. तसंच उन्हाचा तडाखा वाढत असल्यानं इचलकरंजीतील सिग्नल व्यवस्था दुपारी 12 ते सायंकाळी 5 या वेळेत बंद ठेवण्याची मागणी करण्यात आली आहे.
इचलकरंजी शहरातील स्वच्छतागृह गायब आहेत, त्यातून नागरिकांची गैरसोय होतीये. तक्रारी केल्यानंतर काही ठिकाणी फायबरची स्वच्छतागृह उभारण्यात आली. मात्र गेल्या 7 वर्षात शहरातील सार्वजनिक स्वच्छतागृहांची संख्या कमी का झाली? नागरिकांच्या गैरसोयीला जबाबदार कोण, असा प्रश्न इचलकरंजी नागरिक मंचनं उपस्थित केलाय. शहरातील जलवाहिनीची गळती काढण्यासाठी ठिकठिकाणी रस्ता खोदला जातो, पण त्यानंतर रस्ते पॅचवर्कचं काम तितक्या तत्परतेनं आणि दर्जेदार होत नाही. या पार्श्वभूमीवर इचलकरंजी महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील यांची भेट घेऊन नागरिक मंचच्या कार्यकर्त्यांनी शहरातील समस्यांचा पाढा वाचला. उन्हाची तीव्रता वाढत असल्यानं शहरातील सिग्नल व्यवस्था दुपारी 12 ते सायंकाळी 5 या वेळेत बंद ठेवण्याची मागणीही वाहतूक शाखेकडे करण्यात आली आहे. शिष्टमंडळात अभिजित पटवा, राजू कोन्नूर, जतीन पोद्दार, शीतल मगदूम, महेंद्र जाधव, आप्पासाहेब पाटील, राम अडकी यांचा समावेश होता.